मला तुम्हाला सांगताना खूप आनंद होत आहे की आपल्या गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडकी शाळेची आदर्श शाळेसाठी निवड झाली आहे. कारण आपली शाळा आहेच अनेक सोयीसुविधांयुक्त व गुणवत्तेची हमी देणारी. आता तर या वर्षापासून आपल्या शाळेत सी बी एस ई पॅटर्नसुद्धा सुरू होत आहे. प्रशिक्षित शिक्षक, डिजिटल वर्गखोल्या, सेमी इंग्रजी वर्ग, दर्जेदार शिक्षणाबरोबरच मोफत गणवेश तसेच मोफत पाठ्यपुस्तके, सकस असा पोषण आहार, मुलांना वाचण्यासाठी ग्रंथालयाची सोय, solar panel, rain water harvesting अशा अनेक सोयीसुविधा आहेत. मुलांच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास घेणारी आपली शाळा म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडकी. मॉडेल स्कूल अंतर्गत तर आपल्या शाळेचं रूपच बदलणार आहे. येथे गुणवत्ता पाहून प्रवेश दिला जात नाही, तर प्रत्येकामध्ये गुणवत्ता निर्माण केली जाते. मला तर माझा खूप अभिमान वाटतो की माझी मुलगी याच शाळेत शिकते. काय मग, तुम्ही सुद्धा तयार आहात ना प्रवेश घ्यायला आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडकीमध्ये? आजचा आपला प्रवेश निश्चित करा आणि प्रवेश घ्या फक्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडकी.